आणि जागे व्हा. विशेष म्हणजे आवर्जून ही व्हिडिओ बघा, काय या व्हिडिओमध्ये हे ऐका. मित्रो, जगाच्या पाठीवर, या जगामध्ये जेवढे देश आहेत या जगातल्या सगळ्या देशापैकी शांत न बसणारा देश आहे तो कोणता आहे सांगा बरं? तो आहे पाकिस्तान. शांत न बसणारा, राहून राहून झटके येणारा, राहून राहून फिट येणारा देश जो आहे तो आहे पाकिस्तान. या पाकिस्तानचं आता आपल्या भारत सरकारनं सिंधू नदीचं पाणी बंद केलं. यांच्या काय बापाचं पाणी आहे का? भारतातून बंद पाणी पाकिस्तानमध्ये जातं आहे आणि पाकिस्तानला सगळं पाणी प्यायला भेटतं आहे, पण त्यांना पिण्याच्याबद्दल काही राग नाही, काय नाही. पण आपल्या भारतीय लोकांना विनाकारण मारून टाकतात ते, काही न कसताना करताना. भारतात आणि पाकिस्तान येणं जाणं चालू आहे आणि हे फिट आल्यासारखं राहून राहून काही काही चालूच असतं यायचं. यायनं निरपराध लोकांना मारलं म्हणून भारत सरकारनं हे जे पाणी बंद करून टाकलं सिंधी नदी सिंधू नदीचं, तर यावर तुम्हाला काय वाटतंय ते मात्र कमेंट करून कळवा. सिंधू नदीचं जर पाणी बंद केलं तर भारतानं असं ठरवलं की यांना गोळ्या घालून मारल्यापेक्षा यांना तरसून मारायचं. यांना कसं मारायचं हे आपल्या हातात सूत्र हे त्यांना माहीतच नाही. सिंधू नदीचं पाणी बंद केल्याच्यानंतर हे उन्हाळ्यात तडपून भाजून मरून जाणार. कारण आपल्याला माहिती आहे आपण उंदरावर प्रेम करतो, पण पाकिस्तानवर का प्रेम करत नाही? पण पाकिस्तान शांत झोपत नाही, विनाकारण लोकांना मारतो, विनाकारण गोळ्या घालतो, जात धर्म विचारतो. अरे यांचं काय भारतीय खातात, काय खायले भारतीय? भारतीय लोक यांचं काहीच खात नाही, त्यांचा उदरनिर्वाह सर्व भारताच्या भरोश्यावर होतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जे भारतात राहायला आलेत त्यांना पाकिस्तानमध्ये काढून दिले आणि पाकिस्तानचे पाकिस्तानमध्ये जे भारतातले राहतात त्यांना भारतामध्ये बोलवण्याची ऑर्डर मोदींनी दिलेली आहे, ती अतिशय चांगलं गेलेली आहे. पण इथून पुढं भारताने पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवायला नाही पाहिजेत. नाही तिकडची शादी, नाही इकडची शादी, कोणाच कोणासोबत विवाह व्हायला नको आणि कोणाचाच कोणाच देशासोबत संपर्क नको. कारण ले आपण हात फिरवण्याचा आणि जवळ धरण्याचा प्रयत्न करालो, पण हे कुत्रं आपल्याला डसायच लागलं आहे. मग अशा कुत्र्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? यांना आता गोळ्या घालून मारायत का जमीन दोस्त का नकाशातून दोस्त का जगातून कायमचं स्वरूप याचं संपून टाकायचं का काय करायचं मात्र कमेंट करून कळवा. येळ आलेली आहे, पण तुम्ही आम्ही साथ द्या भारत सरकारला, तुम्ही आम्ही सर्व साथ द्या, तुम्ही आम्ही एक होऊ, अन्यायाच्या खिलाफ राहू, अन्यायाबद्दल लढू आपण. अरे तुम्ही आम्ही सगळे आपण एकच आहोत, जात धर्म काही नाही. भारत म्हणतो सर्व धर्म समभाव.
बंधुत्वाचं नातं आहे आपलं. आपण शाळेत गेल्याच्यानंतर शिकलो आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे आपण शाळेमध्ये शिकलो आणि आपण आपला भेदभाव करायचा नाही. पण ज्या देशाला फिट येतं आहे, ज्या देशाला झटके येतात, जे देश झोपत चालतो, जे देश आक्रमक भूमिका घेतो, ते अजून झोपत आहे, त्या विच्चासारखी भूमिका घेतो, पण त्याला समजत नाही की इच्चो पण एक दिवस दगडानं ठेचला जातो. हे मात्र ते पाकिस्तान विसरलेलं आहे. अशा पाकिस्तानबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते मात्र कमेंट करून कळवा मित्र हो. आणि माझं बोलणं चुकीचं आहे का काय हे मात्र कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या मनात एक सळसळ भावना, एक तणावग्रस्त भावना निर्माण झाली पाहिजेत. अरे मी व्हिडिओ टाकलाय, तो मी व्हिडिओ पाहिले, अंगात असं रगरग सळसळ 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 रक्त करायला लागलंय की मी त्या बॉर्डरवर पाहिजे होतो, मी तिथं गोळ्या घातल्या असत्या, मी असं करील, मी तसं करील, मी यो करील तो करील, मी सैन्यात भरती झालो नाही, असं बऱ्याच लोकांच्या मनात बऱ्याच शंका निर्माण व्हायला लागल्या. अंगात असं रक्त सळसळ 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 करायला. पण आपण झालो इकडं, पण इकडं नाही, आपण आचार विचाराची साथ द्या, सगळ्यांना एकसूट वागा. मग आपला भारतीय समाजातला कोणताही असो, आपला भारतीय समाजातला मुस्लिम समाजातले असो, तुम्ही आम्ही एक व्हा आणि चांगलं वागा. मायबापा हो, या झोपेतून उठणाऱ्या शे-, देशा देशाला म्हणजे त्या कुत्र्या पाकिस्तानला, अ, सबक शिकवायला पाहिजेत का नाही शिकवायला पाहिजेत तर ते मात्र कळवा. आणि मोदींना आता शेवट काय केलं पाहिजे त्यासाठी ते मात्र कळवा. आपला देश शांतप्रिय देश आहे आणि म्हणून जगातल्या प्रत्येक देशानं आपल्या भारताला, अ, पाठिंबा दिलेला आहे. हा पण अतिशय चांगला केलेला आहे. आणि कुत्र्यासारखे देश जसे चीनसारखे देश कुत्र्यालाच साथ साथ देतात, पण तसं कापण करायचं नाही मित्र हो. धन्यवाद मित्र हो, व्हिडिओबद्दल सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्र हो.